माझा मुलगाच गाडी चालवत होता, मुलाच्या रक्ताच्या जागी मी रक्त दिलं. पुणे अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाची आई शिवानी अग्रवाल यांची पोलीस चौकशीत कबुली. पुण्यातील पोर्शे कारने कल्याणीनगरमध्ये दोघांना रस्त्यावर चिरडून मारल्यानंतर या प्रकरणात आता धक्कादायक उलगडा झालेला आहे. अल्पवयीन मुलाचे ससून रुग्णालयात घेण्यात आलेल्या रक्ताचे सॅम्पल कचऱ्याच्या डब्यात टाकण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर घेण्यात आलेलं सॅम्पल कोणाचं अशी चर्चा रंगली होती. आता हे रक्त त्या अल्पवयीन पोराच्या आईने दिल्याचं चौकशीत उघड झालंय. शिवानीला अटक केल्यानंतर तिने चौकशीत कबुली दिली. माझा मुलगाच गाडी चालवत होता याची कबुली आई वडिलांनी दिली आहे. त्यामुळे या प्रकरणातील सर्वात मोठा धक्कादायक उलगडा झाला आहे. मुलाची आई शिवानी आणि विशाल अग्रवाल वडील या दोघांनी मिळून हा कट रचला होता. अपघात झाल्यानंतर शिवानी अग्रवाल आणि विशाल अग्रवाल दोघेही ससून रुग्णालयामध्ये उपस्थित असल्याचं समोर आलंय. इतकंच नव्हे तर ससूनच्या सी सी टी व्हीमध्ये विशाल अग्रवाल दिसून आला होता. दरम्यान पोर्शे कार अपघातात आत्तापर्यंत अल्पवयीन पोराचा आजोबा, बाप आणि आई देखील गजाआड झालेली आहेत. काल पुणे पोलिसांनी शिवानी अग्रवालला अटक केली होती. ससूनच्या डॉक्टरांनी सॅम्पल कचऱ्यात फेकल्याचे समोर आल्यानंतर बदललेले अल्पवयीन पोराच्या आईचे ते रक्त सॅम्पल होतं असं संशय पोलिसांना होता. Bureau report, S B N Marathi, Pune.